नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं आज स्वागत असा. आज मी बनवलंय भेंडी मसालो. पहिला तर मी भेंडी कट करून घेतलंय. ही बघा, अशी मध्ये भाग करायचो, व्यवस्थित कापून घ्यायची. अशी सगळी व्यवस्थित कापून घेतल्यानंतर एक कांदो चिरायचो. हे बघा, ह्यो असो कांदो घेतला आणि ह्या चॉपर असा त्याच्यात मी घातलंय. हे चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेतलंय. हे बघा, असं कचा कचकच फिरवायचा त्याका आणि कापून घ्यायचो कांदो. कापून घेतलेलो कांदो त्या एका ताटात ठेवलंय. कांदो घ्यायचो, त्याच्यात या कांदा खोबऱ्याचा वाटण थोडा तर मिक्स करायचा. त्यानंतर त्याच्यात हळद घालायची, 2 चमचे बेसन, थोडंसं आगळ घालायचो आणि मालवणी मसालो घालायचो आणि मिक्स करून घ्यायचा. आणि जे आपण भेंडी कट करून घेतली असत त्याका ती भेंडीमध्ये या सगळं वाटप मिक्स करून त्या भेंडीमध्ये भरून घ्यायचा असा. अशा पद्धतीने या सगळ्यांका असा लावून घ्यायचा. अशा पद्धतीने सगळ्यांका असा भरून भेंडीच्या आतमध्ये आपण भाग केलेला असत त्याच्यात सगळ्या वाटप भरून घ्यायचा.
हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्यांका तो वाटप होता तर सगळ्यांक भरून घेतले. त्यानंतर एक कढई ठेवायची गॅसवर, गॅस पेटवायचो आणि त्यानंतर त्यामध्ये तेल टाकून मोहरी जिऱ्याची फोडणी, कढीपत्ता, कांदो आणि टोमॅटो हे सगळं मिक्स करून घ्यायचा. हे बघा, तेल टाकले मी याच्यात. त्यानंतर मोहरी जिरा तडतडल्यावर कढीपत्तो घालायचो, नाहीतर कढीपत्तो करपतलो. हे बघा, मोहरी जिरी तडतडली या. आता यामध्ये कढीपत्तो घालायचो 4-5 पाकळी. त्यानंतर आपण मगाशी जो कांदो चॉप करून घेतलो होतो त्या भांड्यात, तो याच्यात घालायचो कांदो. कांदो थोडंसं मऊ झाल्यावर तेलात, त्यानंतर मग त्यामध्ये आपण टोमॅटो कट करून घेतलो असा, तो पण याच्यात टोमॅटो घालून घ्यायचो. आता बघा, कांदो व्यवस्थित जरा भाजलो, त्याच्यानंतर टोमॅटो टाकले, तो पण परतून घ्यायचो टोमॅटो.
आणि थोडासा मीठ टाकायचा म्हणजे कांदो टोमॅटो लवकर शिजता. थोडासा मीठ टाकून घ्यायचा म्हणजे तो लगेच या होता. 4 ते 5 मिनिटमध्ये तो शिजता लगेच. तोपर्यंत आपण जी भरलेली भेंडी असत ती एका तव्यावर फ्राय करून घ्यायची. तर ती फ्राय करून नाही घेतलं तर तो गुळगुळीतपणा राहता त्याच्यामध्ये, म्हणून ती आपण व्यवस्थित तव्यावर फ्राय करून घ्यायची. तर बघा मी एक तवा ठेवलो बाजूक, त्याच्यावर हे बघा बाजूक तवा ठेवला, त्याच्यावर तेल घालून घ्यायचा तवा तापल्यावर आणि त्यामध्ये आपण ती भेंडी भरलेली आहे ती तव्यावर टाकायची आणि फ्राय करून घ्यायची व्यवस्थित. आता बाजूक कांदो आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलो असा. नंतर त्यामध्ये 1-2 चमचे कांदा खोबऱ्याचा वाटण घालायचा. हे बघा भेंडी व्यवस्थित परतून घेतली आहे. एका साईडने परतून घ्यायची, दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय करायची. आणि यामध्ये कढईमध्ये कांदा टोमॅटो शिजलो असतात व्यवस्थित, तर 2 चमचे कांदा खोबऱ्याचा वाटण घालून परतून घ्यायचा आणि थोडासा पाणी घालायचा. आणि 1 चमचो मालवणी मसालो घालायचो आणि परतून घ्यायचा आणि 2-4 कोकमा टाकायची. व्यवस्थित परतून घ्यायचा आणि ती भाजलेली भेंडी फ्राय केलेली ती ह्याच्यात सोडायची. तशीच जी उरलेली भेंडी आहे ती पण तशा प्रकारे फ्राय करून घेऊन ती पण नंतर ह्या कढईत सोडायची.
ती बघा अशा प्रकारे जी उरलेली होती भेंडी ती पण तव्यावर टाकलेली आहे आणि ती पण अशी फ्राय करून घेतलेली असत. थोडासा पाणी तुमका कमी वाटला तर अजून टाकायचं त्याच्यात, व्यवस्थित एकजीव करून घ्यायची त्याच्यात. लक्षात ठेवा, आपण पहिलाच थोडासा मीठ टाकलेला होता, नंतर तुम्ही एकदा चाखून बघायचे आणि नंतर परत मग तुमका वाटलं तर त्याच्यात मीठ घालायचं लास्टला. ही बघा, ही पण भेंडी आता फ्राय केली आहे ती पण याच्यात टाकायची, ती पण एकजीव करून घ्यायची. आता शिजूक द्यायची थोडा वेळ. भेंडी ऑलरेडी फ्राय केलेली असत त्याच्यामुळे ती तर काय भेंडी शिजलेलीच असत. थोडा वेळ ठेवायचा 5 मिनटं, चवीप्रमाणे मीठ हव्या तर घालायचा तुमका. आणि ही बघा अशा प्रकारे आपली भेंडी मसाला रेडी असा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.